डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हम सब एक है, हम सब एक है. जातीवादी नगराध्यक्ष संतोष कुलकर्णी यांचा. हम सब एक है, हम सब एक है. आंबेडकरांचा, जातीवादी नगराध्यक्ष संतोष कुलकर्णीचा. हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, जातीवादी नगराध्यक्षांचा, जातीवादी नगराध्यक्षांचा.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
हमसे जो टकराएगा, हम सब एक है, हम सब एक है. जातीवादी नगराध्यक्ष संतोष कुलकर्णींचा, जातीवादी नगराध्यक्ष संतोष कुलकर्णीचा, जातीवादी संतोष कुलकर्णी यांच्यावर अॅट्रॉसिटीनुसार गुन्हा दाखल. हम सब एक है, हम सब एक है. हमसे जो टकराएगा,
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पहले ओसियाँ ले लो, ओसियाँ दे दो, सब पत्रकारों को बाद में देने का है और पुलिस स्टेशन में देने का है.
राजेंद्र बोला.
हा, या इकडे.
असं बा इकडे.
सर, आम्हाला एकच विचारायचं आहे, बिलोली शहरात जे काही काल सव्वीस तारखेला प्रकार घडला आहे प्रजासत्ताक दिनानिमित्त बिलोली नगर परिषदेचे अध्यक्ष संतोष कुलकर्णी यांनी या ठिकाणी ध्वज फडकवताना फक्त गांधीजींची प्रतिमा लावली आहे. त्या ठिकाणी जे संविधान निर्माते आहेत डॉक्टर बाबासाहेबांची प्रतिमा त्या ठिकाणी लावली नाही, त्यामुळे आम्हाला या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करायचा आहे आणि त्यांच्यावर अट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला पाहिजे. आमची सर्वांच्या वतीने विनंती आहे. आम्ही सर्व संघटना, सर्व पक्षी या ठिकाणी आलो आहोत शहरातले, त्यामुळे आपल्याला विनंती आहे हात जोडून की या ठिकाणी आपण अट्रॉसिटी गुन्हा दाखल त्यांचा करावा.
आज आम्ही लोकशाहीच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज अर्ज द्यायलो. त्याच्यानंतर जर त्याच्यावर गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने तीस तारखेच्या नंतर आम्ही आमचं आंदोलन पुढील मार्ग आम्ही दिशा तीस तारखेनंतर ठरवू. हे आम्ही आज प्रशासनाला आम्ही ठामपणे सांगून एक वॉर्निंग द्यायला. हा.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा यांची प्रतिमा न ठेवताच काल दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी देशभरामध्ये सर्वत्र प्रजासत्ताक दिन अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये, अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. बिलोली शहरामध्ये सुद्धा विविध कार्यालयामध्ये, प्रशासकीय कार्यालयामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रतिमा व महात्मा फुले, महात्मा गांधी यांची प्रतिमा ठेवून पूजन करून ध्वजारोहण करण्यात आलेलं आहे. पण काल बिलोली नगर परिषदेच्या वतीनं जे ध्वजारोहण करण्यात आलं, छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा व गांधी चौक येथे जे ध्वजारोहण करण्यात आलं, त्या ठिकाणी फक्त गांधीजींचा फोटो लावला होता, महात्मा गांधीजींचा फोटोचं पूजन करण्यात आलं. तिथल्या काही आंबेडकरवाद्यांनी त्यांना सांगितलं की बाबा तिथं बाबासाहेबांचा फोटो नाही, प्रजासत्ताक दिन म्हणजे आपण प्रजासत्ताक भारताचे नागरिक आपण सव्वीस जानेवारीला झालेले आहोत. जरी आपल्याला स्वातंत्र्य हे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला जरी आपण स्वातंत्र्य भेटलं तरी आपण स्वतंत्र भारताचे नागरिक, प्रजासत्ताक भारताचे नागरिक आपण सव्वीस जानेवारीला आपण झालेलो आहोत. आणि त्याच्या मागचं एकमेव कारण म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस आपलं पूर्ण दिवस रात्र एक करून त्यांनी जे भारतीय संविधान निर्माण केलं, या भारतीय संविधानाच्या माध्यमातून या देशातील जवळपास सात हजार जातींना, मागासलेल्या जातींना त्यांनी आरक्षणाच्या माध्यमातून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. या देशातल्या स्त्रियांना सुद्धा समता, बंधुत्व, न्याय हक्काचा त्यांनी न्याय दिला. अशा या महामानवाची प्रतिमा ठेवणं काल अपेक्षित होतं. मात्र जातीवादी नगराध्यक्ष संतोष कुलकर्णी यांनी बाबासाहेबांची प्रतिमा न ठेवताच मुद्दामून जाणीवपूर्वक बाबासाहेबाचा अवमान करण्यासाठी त्यांना बाबासाहेबांची प्रतिमा न ठेवता महात्मा गांधीची प्रतिमा ठेवूनच त्यांनी या ठिकाणी ध्वजारोहण केलेलं आहे. त्यामुळे आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो, आजूबाजूला बघा तुम्ही, इथं एक बौद्ध समाजाचा व्यक्ती नाही, प्रत्येक समाजाचे व्यक्ती या ठिकाणी आमच्या या आंदोलनामध्ये आहेत आणि प्रत्येक बहुजन समाजामधल्या व्यक्तींचा या ठिकाणी संताप अनावर झालेला आहे. त्यांची नाराजी आहे की जोपर्यंत या जातीवादी नगराध्यक्ष संतोष कुलकर्णी यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, ही आमची प्रथम मागणी आहे. आणि जर त्यांच्यावर जर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल झाला नाही तर सर्व बहुजन चळवळीतल्या सर्व नागरिकांच्या वतीनं, सर्व लोकांच्या वतीनं, सर्व बांधवांच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं दिनांक तीस जानेवारी रोजी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून आम्ही या ठिकाणी लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करणार आहोत. याची दक्षता, याची दखल प्रशासनाने घ्यावी, उपविभागीय मॅडम क्रांती डोमे मॅडमनी घ्यावी, पोलीस निरीक्षक साहेब अतुल भोसले साहेबांनी घ्यावी. मी आम्ही प्रशासनाला आम्ही सहकार्य करणारे डी I S P साहेबांना सुद्धा आमची विनंती आहे की आमच्या सर्व लोकांच्या ज्या भावना आहेत, इथं प्रत्येक जातीचे लोक आहेत, आमच्या सर्वांच्या भावनाचा तुम्ही आदर करून त्याच्यावर अट्रॉसिटीनुसार गुन्हा दाखल करावा. नाहीतर मग याला आम्ही तीस तारखेला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही मोर्चा काढून या ठिकाणी या गोष्टीचा निषेध करणार आहोत. आणि जोपर्यंत संतोष कुलकर्णी यांच्यावर अॅट्रॉसिटी ऍक्टनुसार गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत आम्ही या आंदोलनाच्या आम्ही माघार घेणार नाही. या ठिकाणी मी तुम्हाला ठामनुसार सांगतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, अरे हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा. जातीवादी नगराध्यक्ष संतोष कुलकर्णी यांच्यावर अॅट्रॉसिटी ऍक्टनुसार गुन्हा दाखल.
सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी प्रजासत्ताक दिनानिमित्तानं संपूर्ण देशामध्ये प्रजेचं राज्य स्थापित करणाऱ्या विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं यांची फोटो नगरपालिका प्रशासनानं, नगरपालिकेचे नगराध्यक्ष संतोष कुलकर्णी असो कोणी असो, आज बिलोली नगरपालिका हुकुमशाहीकडे वाटचाल करत आहे. मी म्हणाल ते कायदा, हा कायदा चालणार नाही. या देशामध्ये एकच कायदा चालेल, तो म्हणजे आपल्या देशाचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा चालणार. असले येतील किती, जातील किती. आंबेडकरी चळवळ, आंबेडकरी अनुयायी जोपर्यंत या देशामध्ये आहेत असे षडयंत्रकारी लोकांना वेळीच ठेचलं पाहिजे. मी सर्व या ठिकाणी त्यांची हुकुमशाही चालवण्याचं काम कोण करत आहेत? तुम्ही आम्ही S C S T O B C, S C S T O B C आज जागे व्हा. आपला प्रजासत्ताक देश आज धोक्यामध्ये आलेला आहे. मनमानी कारभार चालू आहे. काल विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं फोटो न लावता झेंडावंदन करतो, हे कशाचं प्रतीक आहे? जाणून बुजून डावलण्यात आलं. कारण का यांना या देशामध्ये हुकुमशाही आणायची आहे. मित्र हो, मी सर्व बहुजन समाजातील आंबेडकरी अनुयायांना आव्हान करतो, आपण सर्वांनी जागरूक झालं पाहिजे. यांचा कुटील डाव वेळीच उधळून लावला पाहिजे, अन्यथा भविष्यामध्ये येणारी पिढी आपणास माफ करणार नाही. ज्या महामानवानं मतदानाचा अधिकार दिला, प्रजेच्या हाती सत्ता दिली, काल प्रजासत्ताक दिवस, त्या सत्तेच्या सत्ताकच्या दिवसात दिवशी जाणून बुजून महामानवाचं नाव, महामानवाची फोटो आणि ते मंत्री एक, तो मंत्री बी बाबासाहेबांना विसरून गेले म्हणून अनावधान झालं म्हणून. अरे ज्याचा दिवस आहे, ज्या महामानवानं संविधान दिलं, तुम्हाला लाल दिव्याची गाडी दिलं, बसायला म्हाडी दिलं, सगळं दिलं, तुम्ही विसरून जाता, स्वतःच्या बापाला विसरून जाता काय आपण?
जोपर्यंत या देशामध्ये संविधान आहे, खबरदार या सर्व वरील गोष्टीचा नगर प्रशासनाचा निषेध करून त्या जो कोणी दोषी असतील त्यांची चौकशी करून प्रशासनानं भेदभाव न करता, कुणाच्या दबावाला बळी पड न पडता लोकशाही मार्गानं ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झालाच पाहिजे. सकल मी सकल मुस्लिम समाजाच्या वतीनं, मुस्लिम पिंजारी संघटनेच्या वतीनं, सर्व मानव जातीच्या वतीनं जाहीर निषेध करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.
यानंतर यानंतर मी वंचित बहुजन आघाडीचे
काल बिलोली नगरपालिकेतर्फे जे घटना घडलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं फोटो न ठेवता ध्वजारोहणाचा कार्यक्रम घेण्यात आला आहे. माझ्या पक्षाच्या वतीनं व बिलोली तालुक्यातील सर्व पक्षाच्या व सर्व बहुजन समाजाच्या वतीनं त्या घटनेचा निषेध करतो व मी येथील प्रशासनाला विनंती करतो, अवघ्या दोन दिवसामध्ये आपण संबंधित दोषी नगराध्यक्ष संत संतोष कुलकर्णी व सी ओ मिटेवाड साहेब यांच्यावर अट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करावा, अन्यथा सर्व पक्षाच्या वतीने तीस तीस जानेवारी रोजी मोठ्या प्रमाणामध्ये जनआंदोलन करण्यात येईल, एवढंच मी बोलतो.
छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून, तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानाचा मुजरा करून व महात्मा गांधी साहेब गांधी यांना मानाचा मुजरा करून मी आज आम्ही एवढं जण सर्व पक्षीय व सर्व बिलोली शहरातील तालुक्यातील जे जनता आज जमली आहे, काल जे प्रकार प्रजासत्ताक दिना दिवशी घडलेला आहे नगरपालिकेच्या या नगराध्यक्षाच्या मार्फत, तर आमचं एकच म्हणणं आहे की जे काल प्रकार घडलेला हा देश पाहत आहे, पूर्ण महाराष्ट्र पाहत आहे, असे प्रकार पुन्हा न व्हायचा असेल, असं जातीवाद पुढं न करायचा असेल तर कालच्या घटनेचा आम्ही सर्व जणांनी निषेध करून संबंधित नगराध्यक्षावर अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल झालाच पाहिजे. जोपर्यंत अध्यक्षाच्या त्या <clears throat> न-, नगराध्यक्षावर अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. तीस तारखेपासून आम्ही आमचे आंदोलन पुढील आम्ही लोकशाहीच्या मार्गानं व भारतीय संविधानाच्या मार्गाने आम्ही अवलंबून करून आम्ही सर्वांना विनंती करतो की तीस तारखेला आपण सर्वांनी एकजूट होऊन ह्या झालेल्या प्रकाराच्या विरोधामध्ये एकजूट होऊन निषेध करण्यात यावं व मोर्चाच्या याच्यामध्ये सहभाग घेण्यात यावे, एवढे आपल्यासमोर विनंती करतो. जय हिंद.
हॅलो, आतापर्यंत हे संदर्भ तर सर्व संपला, समजलंय तुम्हाला. हा, विशेष सांगायचं म्हणजे ह्या आता सध्याच्या बॉडीमध्ये निवडून आलेले पाच नगरसेवक असे आहेत, शेपटी हलवणारे आणि पाय चाटणारे. अशा हलकट नगरसेवकांना काय म्हणावं? अरे आजपर्यंत तुम्ही पूर्व दिशा म्हणजेच बिलोलीच्या बोधनकडच्या बाजूला होतात, आता वर गेलात म्हणजे काय त्या जानव्यानं बांधलं गेलो आणि त्यांचेच पाय चाटले म्हणजे आम्ही काय असे जाणवधारी होतो असं बैमानकी वाटली का तुम्हाला? अरे हरामखोरांनो, लाज शरम थोडी बाळगा. पाच लोक तुम्ही आहात, तुमच्या डोळ्यामध्ये माती पडली होती का? तुमच्या ज्ञानात माती भरली होती का? अरे आजपर्यंत ज्यांचं तुम्ही शेण चिवडलात आज त्यांच्याच पायावर मस्तक तुम्ही टेकवताय. तुम्हाला लाज वाटली पाहिजे. बाबासाहेबाची अवलाद म्हणून घेता आणि बाबासाहेबांच्या दिलेल्या सवलतीवर निवडून येता आणि त्यांचे पाय चाटता, कुत्र्याची अवलाद असेल अशी. बरं, धन्यवाद तुमचा, मी करावा तेवढा निषेध करतो. तुमचे तोंडाचं कुलूप लावलेले तुम कोणी खोलू शकलं नाहीत म्हणून मला आज हे शब्द तुमच्यासाठी वापरावे लागले. धन्यवाद. येणाऱ्या आतापर्यंत माझे मित्र सर्वांनी जे बोललंय त्यासाठी ह्या संपूर्ण कार्यवाही झाली पाहिजे आणि येणाऱ्या नाही झाली तर तीस तारखेला आम्ही सर्व एक होऊन बिलकुल, आणि त्या दिवशी जर काही वाईट घटना घडली तर सर्वस्वी हे संपूर्ण कार्यशील असलेले इथले अधिकारी मंडळी असतील, ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा तुमच्यावरही माग लादण्याचा आम्ही मागणी करू. धन्यवाद.
असे नगरपालिकेचे अध्यक्ष संतोष कुलकर्णी व त्यांच्या सहकाऱ्यांनी गांधी चौक येथे व छत्रपती शिवाजी महाराज स्मारका येथे ध्वजारोहण केलं, पण त्या ठिकाणी फक्त एकाच महामानवाची प्रतिमा लावून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेचं अवमान केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आणि या ठिकाणी आपल्या भारताचे संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा ध्वजारोहण ठिकाणी लावली नाही, म्हणून या ठिकाणी बिलोली शहरातील सर्व बहुजनांचं मन दुखावलेलं आहे. खरं तर शासनाला सुद्धा या ठिकाणी कळायला पाहिजे, शासनाने सुद्धा या ठिकाणी दखल घ्यायला पाहिजे. अशा नराधमांना मला विनंती करायची आहे की प्रशासनानं तात्काळ आमची जे काही मागणी आहे संतोष कुलकर्णी विरुद्ध अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे, अन्यथा आम्ही बिलोली शहरामध्ये येत्या तीस जानेवारी रोजी तीव्र आंदोलन करू, रास्ता रोको करू आणि जे काही या ठिकाणी प्रकार घडेल याला प्र-, प्रशासन जबाबदार राहील. मला पुन्हा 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 विनंती करायची आहे प्रशासनाला की अशा नराधमांना शिक्षा झालीच पाहिजे. संतोष कुलकर्णी यांचा निषेध असो, निषेध असो, संतोष कुलकर्णी अट्रॉसिटी का गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
निषेध असो, निषेध असो. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
धन्यवाद.